नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spandan Academy या शैक्षणिक चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वीच्या संस्कृतच्या पाठ्यपुस्तकातील 8.5 हा जो गद्यपाठ आहे कस्मै आणि कस्यै, त्याचा अर्थ आणि त्याच्या खालचा जो भाषाभ्यास आहे तो समजावून घेणार आहोत बरं का. चला, पहिल्यांदा तुम्हाला इथे स्लाइडवरती दिसतंय बघा, कस्मै आणि कस्यै. आता विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या की या गद्यपाठामध्ये आपल्याला 3 नियम शिकायचे आहेत. ते नियम इथे मी डाव्या बाजूला स्लाइडवरती लिहिलेले आहेत, ते आधी आपण समजून घेऊया आणि मग डाव्या बाजूकडची जी वाक्य आहेत ती समजून घेऊया. पहिला नियम आपल्याला कोणता शिकायचा आहे या पाठामधनं? तो नियम असा आहे की वाक्यात जो शब्द हेतू किंवा कारण अशा दृष्टीने येतो तेव्हा त्या शब्दाची चतुर्थी विभक्ती करतात. म्हणजे या पूर्ण पाठामध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो वाक्यातल्या कोणत्या शब्दाची चतुर्थी विभक्ती करतात हे आपण समजावून घेणार आहोत. त्याच्यातला हा पहिला नियम आहे की वाक्यामध्ये जो शब्द हेतू किंवा कारण अशा दृष्टीने येतो तेव्हा त्या शब्दाची चतुर्थी विभक्ती करतात. मग आता ह्या नियमाला धरून असलेलं डाव्या बाजूमध्ये जी चित्र आणि त्याच्याखाली वाक्य दिसतायत त्याच्यातलं हे जे चित्र आहे आणि त्याच्या खालचं जे वाक्य आहे हे आपल्या पहिल्या नियमाला पूरक असलेलं वाक्य आहे. ते वाक्य आपण समजून घेऊया. काय म्हटलंय बघा, यूयम पठनाय विद्यालयम गच्छत. यूयम म्हणजे काय? तुम्ही. पठनाय म्हणजे काय? शिकण्यासाठी. आता तुमच्या इथे लक्षात येईल बघा, पठनाय हे चतुर्थी विभक्तीचं रूप आलेलं आहे, बरोबर आहे. तुम्ही शिकण्यासाठी विद्यालयम गच्छत, विद्यालयाला जातात, बरोबर आहे, विद्यालयामध्ये जाता. मग आता आपण नियम काय बघितलाय? वाक्यामध्ये जो शब्द हेतू किंवा कारण अशा दृष्टीने येतो. मग पठन हा जो शब्द आलेला आहे इथे तो त्या दृष्टीने आलाय. तुम्ही विद्यालयाला जाता, कशासाठी जाता? विद्यालयाला जाण्याचं कारण काय? मग तुम्ही मस्ती करायला जाता का? तुम्ही तिथे खेळायला जाता का? तिथे तुम्ही फक्त जेवणाला जाता? <clears throat> मग आपण कशासाठी जातो शाळेमध्ये? तर शिकण्यासाठी. म्हणजे पठण हा शब्द काय झाला? वाक्यातला हेतू झाला. आणि वाक्यामध्ये जो हेतू किंवा कारण अशा दृष्टीने येतो त्याची करायची असते चतुर्थी विभक्ती. हा नियम आपण इथे समजावून घेतलेला आहे, पहिला नियम. त्या पहिल्या नियमाचं हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो नीट लक्षात ठेवा. आता दुसरा नियम काय दिसतोय बघा. दायच्छ हा धातू आपण बघितलेला आहे आधीच्या गद्यपाठांमध्ये. त्याचा अर्थ काय आहे? देणे. आणि नियम लक्षात ठेवा, ज्या वेळेला वाक्यामध्ये दायच्छ या धातूचं रूप येतं त्यावेळेला ज्याला द्यायचे त्या शब्दाची चतुर्थी विभक्ती करतात. काय आहे नियम विद्यार्थी मित्रांनो? वाक्यामध्ये दायच्छ धातूचं रूप आलं असेल तर ज्याला द्यायचं त्या शब्दाची चतुर्थी विभक्ती करतात. मग आता या नियमाला अनुसरून ही दोन वाक्य आपल्याला आहेत. हे पहिलं वाक्य काय म्हटलंय बघा, कन्या आपणिकाय धनम यच्छती. कन्या आपणिकाला धन देते, पैसे देते. दायच्छ आलंय, दिसतंय तुम्हाला? यच्छती रूप आलंय दायच्छच. दायच्छ म्हणजे काय सांगितलं? देणे. नियम काय सांगितला? ज्याला द्यायचं त्याची चतुर्थी. कन्या कोणाला देतेय पैसे? आपणिक. आणि म्हणून आपणिकची चतुर्थी इथे आली आहे आपणिकाय. लक्षात येतंय विद्यार्थी मित्रांनो? ह्याच नियमाला अनुसरून हे सुद्धा वाक्य त्यांनी दिलेलं आहे. वाक्य काय आहे? छात्राः शिक्षिकायै पुष्पाणि यच्छन्ति. ते जे छात्र आहेत ते शिक्षिकेला फुलं देत आहेत. मग नियम काय? दुसरा नियम आपल्या स्लाइडवरचा, दायच्छ आलेला आहे वाक्यामध्ये. दायच्छ म्हणजे देणे, ज्याला द्यायचं त्या शब्दाची चतुर्थी विभक्ती करायची. विद्यार्थी फुलं कोणाला देतायत? शिक्षिका. कोणानुसार चालणारा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो? शिक्षिका. माला, आकारांत स्त्रीलिंग, मालाप्रमाणे. मग मालाचं चतुर्थीचं रूप काय येतं? मालायै. आणि म्हणून इथे शिक्षिका याचं रूप काय लिहिलेलं आहे त्यांनी? शिक्षिकायै. दुसरा नियम लक्षात आलेला आहे तुमच्या. आता तिसरा नियम बघायचा आहे. नमः. विद्यार्थी मित्रांनो, नमः हे संस्कृतमधलं अव्यय आहे बरं का. आणि या नमःचा अर्थ आहे नमस्कार करणे. आणि नियम काय आहे बघा, ज्याला नमस्कार करायचा त्या शब्दाची चतुर्थी विभक्ती करतात. हा नियम नीट लक्षात ठेवा.
वाक्यामध्ये जर का नमः हे अव्यय आलं असेल तर ज्याला नमस्कार करायचा त्या शब्दाची चतुर्थी विभक्ती करतात. आणि मग ही तिन्ही वाक्य नमः या दृष्टीने आलेली आहेत. पहिलं वाक्य काय आलंय बघा, आचार्याय नमः. मग वाक्यात नमः आलेलं आहे म्हणजे नमस्कार करणे, ज्याला नमस्कार करायचा त्याची चतुर्थी विभक्ती. मग ही मुलगी कोणाला नमस्कार करते छात्रा? आचार्य. आणि म्हणून आचार्य शब्दाची चतुर्थी देवाय सरखी आचार्याय. लक्षात येतोय नियम विद्यार्थी मित्रांनो? पुढे सुद्धा वाक्य दिलंय ते नमःच आहे बरं का. बघा बरं, नमः ते दोन विद्यार्थी कोणाला नमस्कार करतायत? शिक्षिकेला. म्हणजे मूळ शब्द काय झाला? शिक्षिका. कोणानुसार चालेल? मालानुसार. मग मगाशी आपण बघितलं मालाचं चतुर्थीचं रूप येतं मालायै, म्हणून शिक्षिकाचं लिहिलेलं आहे शिक्षिकायै, शिक्षिकेला नमस्कार. या वाक्यात सुद्धा नमः या अव्ययाचा वापर झालेला आहे. तो छात्र कोणाला नमस्कार करतोय? जननी. जननी म्हणजे आई. मग जननी ज्याला नमस्कार करायचा जननी, जननी शब्द नदीप्रमाणे चालेल. मग नदीचं येतं नद्यै चतुर्थीचं रूप. मग जननीचं काय आलेलं आहे? जनन्यै. हे तिन्ही नियम नीट लक्षात ठेवा हा विद्यार्थी मित्रांनो, त्याचा आपल्याला खूप उपयोग होणार आहे. आता याच्यावर आधारित त्यांनी जो भाषाभ्यास दिला आहे तो आपण समजावून घेऊया. वाक्याने पूरयत. पहिलं वाक्य त्यांनी दिलंय नमः. कोणाला नमस्कार? गणेश. मग गणेश या शब्दाची चतुर्थी काय येते आहे? गणेशाय. देवाय सरखी गणेशाय, गणेशाला नमस्कार. दुसरं वाक्य बघा, नमः म्हटलंय, कोणाला नमस्कार म्हटलंय? सरस्वती. मग सरस्वती शब्द नदीप्रमाणे, नदीचं चतुर्थी नद्यै, आणि म्हणून सरस्वतीचं त्यांनी काय लिहिलेलं आहे? आपल्याला उत्तर लिहावं लागणार आहे सरस्वत्यै. आता तिसरं वाक्य, सह लड्डुकम यच्छती. तो लाडू देतोय. कोणाला देतोय? बाल. मग आता इथे आपला दुसरा नियम मगाचा दायच्छचा, की ज्याला द्यायचं त्या शब्दाची चतुर्थी. बरोबर आहे. तो लाडू कोणाला देतोय? बाल. म्हणजे बाल शब्दाची चतुर्थी लिहावी लागणार, जी येणार देवाय सरखी बालाय. आता चौथं वाक्य, ते उपाहारगृहम गच्छन्ति. ते उपाहारगृहात जातात. उपाहारगृह म्हणजे तुमच्या भाषेत सांगायचं तर हॉटेलमध्ये. ते हॉटेलमध्ये जातात. कशासाठी जातात? कारण काय? हेतू काय? झोपा काढायला जातात, भांडायला जातात, अभ्यास करायला जातात, कशाला जातात? तर भोजन.
म्हणजेच या ठिकाणी या वाक्यामध्ये भोजन हा शब्द वाक्यातला कारण किंवा हेतू अशा दृष्टीने आलेला शब्द आहे आणि म्हणून भोजन शब्दाची चतुर्थी विभक्ती लिहावी लागेल आणि ती येते भोजनाय. आता पाचवं वाक्य, वयम पुष्पाणि यच्छामह, आम्ही पुष्प देत आहोत. परत इथे बघा, दा यच्छचं रूप आलंय यच्छामह, म्हणजेच ज्याला द्यायचं त्या शब्दाची चतुर्थी. फुलं कोणाला दिली जात आहेत? वृद्धा, आणि म्हणून वृद्धा शब्दाची चतुर्थी आली वृद्धायै, मालायै सारखी. आता सहावं वाक्य, त्वम लेखनीम यच्छसी, तू पेन देत आहेस, बरोबर आहे. आता यच्छसी, दा यच्छ आलं, ज्याला द्यायचं त्याची चतुर्थी. लेखणी कोणाला दिली जाते? मित्र, आणि म्हणून मित्र शब्दाची चतुर्थी आली मित्राय. हा पहिला प्रश्न कळलाय विद्यार्थी मित्रांनो. आता दुसऱ्या प्रश्नात त्यांनी काय म्हटलंय बघा, महिला कस्मै किम यच्छती इति लिखत, महिला कोणाला काय देते ते लिहा. मग आता तुमच्या लक्षात येईल की हा जो सगळा कॉलम आहे ना विद्यार्थी मित्रांनो, बरोबर आहे, त्या सगळ्या शब्दांची चतुर्थी विभक्ती करायची आहे. का बरं चतुर्थी विभक्ती करायची आहे? कारण आपल्या या वाक्यामध्ये दा यच्छ त्यांनी दिलेला आहे, म्हणजे महिला बालकाला मोदक देते, महिला बालिकेला कुपी देते, महिला भिक्षुकाला वस्त्र देते, महिला सेविकेला धन देते, महिला आजीला नाश्ता देते, महिला दुकानदाराला सुट्टे पैसे नाणी देते. मग दा यच्छ आलं की काय आहे? ज्याला द्यायचं त्या शब्दाची चतुर्थी. मग ती महिला कोणाला काय काय देतेय? बालकला देतेय, त्याच्यानंतर बालिकेला, बालिका आहे तिला देतेय, भिक्षुक आहे, त्याच्यानंतर सेविका आहे, मातामही, मातामही म्हणजे आजी, आपणिक म्हणजे दुकानदार. मग ह्या सगळ्या शब्दाची चतुर्थी इथे लिहिली आहे बघा. बालकची चतुर्थी बालकाय, बालिकाची बालिकायै, भिक्षुकची भिक्षुकाय, सेविका सेविकायै, मातामही मातामह्यै, आपणिक आपणिकाय. आणि मग आपल्याला पेपरमध्ये याचं अख्खं वाक्य लिहावं लागतं. मग ते वाक्य काय काय येईल बघा आता विद्यार्थी मित्रांनो. बघा हं, पहिलं वाक्य काय येणार? पहिलं वाक्य महिला बालकाय. काय येणार आहे? महिला बालकाय मोदकम यच्छती, महिला बालकाला मोदक देते. दुसरं वाक्य महिला बालिकायै कुपीम यच्छती, महिला बालिकेला बाटली देते.
महिला भिक्षुकाय वस्त्रम यच्छति. महिला भिक्षुकाला याचकाला वस्त्र कपडे देते. महिला सेविकायै धनम यच्छति. महिला सेविकेला धन देते. महिला मातामय्यै प्रातराशम यच्छति. महिला आजीला नाश्ता देते. महिला आपणिकाय नाणकम यच्छति. महिला दुकानदाराला सुट्टे पैसे देते. ज्याला द्यायचं त्या शब्दाची चतुर्थी. पुढचा प्रश्न बघूया. आता पुढच्या प्रश्नामध्ये त्यांनी काय म्हटलंय बघा. बालक आणि हा जो सगळा कॉलम आहे ना, या सगळ्या शब्दाची चतुर्थी करायची. का बरं करायची आहे? आपला पहिला नियम, वाक्यामध्ये जो शब्द हेतू किंवा कारण अशा दृष्टीने येतो त्या शब्दाची चतुर्थी विभक्ती करतात. आता बघा, तो बालक शाळेला जातोय. शाळेला जाण्याचं कारण हेतू काय? पठण, अभ्यास करणं. तो मुलगा ग्रंथालयात जातोय, कशासाठी जातोय? कारण काय? वाचन. तो मुलगा व्यायामशाळेमध्ये जातोय, कशासाठी? कारण काय आहे? व्यायाम. तो मुलगा आपणम म्हणजे बाजारात जातो आहे, कशासाठी? वस्तुक्रयण. वस्तुक्रयण म्हणजे वस्तू खरेदी करण्यासाठी, म्हणजे हेतू काय बाजारात जाण्याचा? वस्तुक्रयण. तो मुलगा मंदिरामध्ये जातोय, मंदिरामध्ये जाण्याचं कारण काय? पूजन, पूजा करण्यासाठी. तो बालक उपहारगृहम हॉटेलमध्ये जातोय, कशासाठी? खाण्यासाठी, खादन. म्हणजेच या सर्व सर्व शब्दांची आपल्याला काय करायची आहे? चतुर्थी विभक्ती. ती आपल्याला इथे खाली मांडून दाखवलेली आहे बघा. पठनचं काय येईल? पठनाय चतुर्थी. वाचनचं वाचनाय, व्यायामचं व्यायामाय, वस्तुक्रयणचं वस्तुक्रयणाय, पूजनचं पूजनाय, खादनचं खादनाय. लक्षात येतंय विद्यार्थी मित्रांनो? पेपरमध्ये तुम्हाला अख्खं वाक्य लिहायचंय. मग अख्खं वाक्य कसं येणार आहे बघा. पहिल्यापासून आपण सुरुवात करूया. बालकः पठनाय शालां गच्छति. मुलगा शिकण्यासाठी शाळेला जातो. बालकः वाचनाय ग्रंथालयं गच्छति. मुलगा वाचन करण्यासाठी ग्रंथालयाला जातो. बालकः व्यायामाय व्यायामशालां गच्छति. मुलगा व्यायाम करण्यासाठी व्यायामशाळेत जातो. बालकः वस्तुक्रयणाय आपणं गच्छति. मुलगा वस्तू खरेदी करण्यासाठी बाजारात जातो.
बालकः पूजनाय मंदिरं गच्छति. मुलगा पूजनासाठी, पूजा करण्यासाठी मंदिरात जातो. बालकः खादनाय उपहारगृहं गच्छति. मुलगा खाण्यासाठी हॉटेलमध्ये जातो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या संपूर्ण पाठामध्ये आपण वाक्यामध्ये कोणत्या शब्दाची चतुर्थी विभक्ती करतात हे समजावून घेतलं. आपला आत्ताचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Spandan Academy हे जे शैक्षणिक चॅनल आहे त्याला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळत जाईल. आता या भागाला पूर्णविराम देताना विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या स्लाइडवरती आपल्या Spandan Academy या क्लासची जाहिरात दिसते आहे. आपण ऑनलाईन क्लाससुद्धा Spandan Academy घेतो. CBSE आणि ICSEचे 5वी ते 10वीचे मराठी आणि संस्कृतचे क्लास आपण घेतो. स्टेट बोर्डचे 8वी ते 10वीचे मराठी, सेमी आणि इंग्लिश मीडियमचे मराठी आणि संस्कृतचे क्लास आपण घेतो. तुम्हाला जर का ऑनलाईन क्लास लावायचा असेल तर इथे उजव्या बाजूला खाली तुम्हाला ऑनलाईन क्लासेसचा मेल ID दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. तसंच विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ओळखीमध्ये कोणी 10वीचे विद्यार्थी असतील आणि त्यांना बोर्डाच्या पद्धतीने जर का मराठी आणि संस्कृतचे पेपर सेट सोडवायला हवे असतील तरीसुद्धा तुम्ही ह्या मेल IDवरती संपर्क करू शकता. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.